जिल्हा बुलढाणा खामगांव माखरीया नगर येथे लहुजी विद्रोही सेना खामगाव तर्फे आद्य क्रांतीगुरु लहुजी वस्ताद साळवे यांची 131वी जयंतीनिमित्त पुष्पहार व दीपप्रज्वलन व भोजन समारंभ करून मोठ्या उत्साहात जयंती साजरी करण्यात आली. तसेच खामगाव शहरातील बसस्थानकावर आद्य क्रांतीगुरु लहुजी वस्ताद साळवे यांची प्रतिमा लावण्यात आली. तसेच माखरिया नगर येथील राजश्री छत्रपती शाहू महाराज शाळा क्रमांक 10मध्ये शालेय विद्यार्थ्यांना पेन्सिल व खोर रबर वाटप करण्यात आले. तसेच विविध माध्यमातून कार्यक्रम घेण्यात आले. कार्यक्रमाला उपस्थित लहुजी विद्रोही सेना बुलढाणा जिल्हाध्यक्ष माननीय रुपेशभाऊ अवचार, सागर अवसरमोल, आकाश गायकवाड, हरिभाऊ अवचार, नामदेव अवचार, अनिल शेलारकर, विठ्ठल आवळे, शुभम शेलार, सचिन अवचार, कपिल अवचार, ओम अवचार, करण अवचार, वैभव बोरकर व आदी मातंग समाज उपस्थित होते.